कळवण सुरगाणा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळेमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची शंभर टक्के भरती केली जात नाहीये, तोपर्यंत आश्रमशाळांना कुलूप रोखण्याचं आवाहन कळवणचे आमदार नितीन पवार यांनी केले होते. या अनुषंगानं मोहनदरी येथील शासकीय आश्रमशाळेला शालेय व्यवस्थापन समिती व परिसरातील सरपंच आणि पालकांनी शाळेला कुलूप ठोकले. कळवण तालुक्यातील या अगोदर सात शासकीय आश्रमशाळेला निवेदन देत कुलूप लावले होते. यात मोहनदरी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना व शिक्षकांना काल भेट घेऊन सर्व पालकांनी आपापले विद्यार्थी घरी घेऊन गेले. तर आज सकाळी अकरा वाजता शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजी चव्हाण, नांदुरी सरपंच प्रकाश राऊत, ग्रामपंचायत उपसरपंच किरण अहिरे, गोबापूर सरपंच गंगाधर खांडवी, साकोरेपाडा सरपंच साहेबराव गांगुर्डे, आठंबे सरपंच विश्वास बागुल, माजी सरपंच सुभाष राऊत यांच्या उपस्थितीत आश्रमशाळेत कुलूप लावले. जोपर्यंत शाळेतील रिक्त जागेतील भरती होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे पाल्य शाळेत पाठवणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. यावेळी मोहनदरी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अनिल अहिरे व इतर शिक्षक कर्मचारी यावेळी हजर होते. यासाठी मोहनदरीचे माजी सरपंच शांताराम चौधरी, पेसा अध्यक्ष पवन साबळे, संजय खिल्लारी, उत्तम राऊत, पोपट राऊत, रमेश भोये, राजाराम भोये, प्रशांत राऊत, दिलीप चव्हाण, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सुलोचना चव्हाण, सदस्य वैशाली चव्हाण आदी उपस्थित होते. तुषार बर्डे, सप्तशृंगगड प्रतिनिधी.
प्रकाश राऊत
हां, हे आठ नाही सरपंच.
सोबतच आमचे मित्र सन्माननीय किरणजी आहिरे, जे महाराष्ट्र क्रांती न्यूजचे संपादक आहेत, त्यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सोबतच काही पालक आहेत. या सगळ्यांचं शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा व्यवस्थापन समितीसमोर विशद केलेली आहे. आपल्या अनेक अडचणी आहेत, त्या अडचणींवरती कशा प्रकारे मात करता येईल सन्माननीय शिवाजीराव चव्हाण यांच्या माध्यमातून तो प्रयत्न या ठिकाणी मिटिंगच्या माध्यमातून चालू होता. परत एकदा आपल्या सगळ्यांच्या या मिटिंगमध्ये आणि सहीच्या सभेमध्ये शाळेचे सन्माननीय प्राचार्य आहे सर यांच्या वतीने मी स्वागत करतो. आणि आपले काही
स्टॉप.
प्रमोशन झाल्यामुळे आपण काल रिलीव्ह केले, त्यांची नरोला बदली झाली. ते आधीच सर्व होतं त्यांचं, त्यामुळे काढून आज.
नाही सर, आता कसं जसं तुम्ही आम्हाला काल सांगितलं ना, टोटल कर्मचारी आपल्याकडे किती चाळीस आहेत, त्याच्यापैकी आपल्याला किती आहेत नक्की?
चौदा वर्ग आहेत, दोन या आठचे वर्ग दोन आणि कॉमर्स आपल्या सायन्सचे दोन असे चौदा वर्ग आहेत. तर त्या त्या सेक्शनला विषयाला शिक्षक धरून वेगवेगळे असतात. तर आपण पहिल्यांदा प्राथमिक सेक्शनचा विचार केला तर आता पहिली ते सातवीपर्यंत सात शिक्षकांची गरज असते. त्याच्यामध्ये सहा प्राथमिक आणि एक पदवीधर असतो जो इंग्रजी विषय शिकवायला असतो. तर सहा शिक्षक जे प्राथमिक आवश्यक आहेत त्याच्यामधले केवळ आपल्याकडे आता सध्या इथं कार्यरत असणारे दोन आहेत. आस्थापनेवरती तीन आहेत. त्यातले एक शिक्षक प्रशासनाने म्हणजे कळवण क्यूच्या माध्यमातून एक गलोरेला त्यांना दिलेलं आहे. ते लोकसंख्या आपले शिक्षक संख्या कमी असल्यामुळे त्यांना तिकडे दिले. त्यामुळे इथं कार्यरत असणारे लोक फक्त आता दोन आहेत प्राथमिकसाठी. आणि जे पदवीधर आहेत तो तर मला वाटतं गेल्या वर्षीपासून ते रिक्त झालेला आहे. तिकडचे शिक्षक जे सेवानिवृत्त झाले त्याच्यामुळे ते रिक्त झालेलं आहे. म्हणजे जे सात शिक्षक पाहिजेत आपल्याला एक ते सात साठी, त्यातले फक्त आता इथं दोन आहेत, तसे सांगायला गेलं तर तीन शिक्षक आहेत आपल्याकडे एक ते सात साठी. माध्यमिकचा विभाग विभागाचा विचार केला तर इथं पाच लोक आवश्यक असतात मुख्याध्यापकांसहित धरून असे पाच लोक, तर त्यातले चार लोक आम्ही कार्यरत आहे नियमित म्हणून, आणि एक शिक्षिका या ठिकाणी दिलेली आहेत. आता विज्ञान शिक्षा विज्ञानसाठी जागा रिक्त होती तर त्या पण एक दहा दिवसापासून दिलेल्या आहेत इथं, ज्यांना रोजा रोजंदारीनं दहा वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे म्हणून त्यांना इथे नियुक्त केलेला आहे.
कामाठी होते आणि दोन आपले बहु बहुउद्देशीय मधनं जे दहा वर्ष झाले त्यांना इथं आपल्याला दिलेले होते ते दोन, आणि एक स्वयंपाकी म्हणून कनाशीच्या ज्या बाई आहेत ते आपल्याकडे दिलेल्या आहेत तात्पुरत्या, आणि एक कामाठी म्हणून विसापूरचे मोरे म्हणून इथे दिलेले आपले ते सात कर्मचारी आता कार्यरत आहेत. तरी अजून आपल्या
आणि आपल्या आस्थापनेवर तीन आहेत, तीन तीन आहेत ना?
तीन तीन आणि ते चार चार दिले.
आणि सगळे सगळे कर्मचारी किती नाही आहेत सगळे टोटल किती नाही आहेत
हां, म्हणजे सात आणि पाच बारा लोक कमी पडतात आपल्याला.
तीन आणि कला क्रीडा तीन.
हां, म्हणजे
म्हणजे एकूण बेचाळीस शिक्षकांचा स्टॉप आहे ना.
कला आणि क्रीडा शिक्षकच नाही.
हो हो, बेचाळीस लोकांचा स्टॉप.
बेचाळीस म्हणजे मी काल ऐकल्याप्रमाणे असं आहे, काल तुम्ही बेचाळीस सांगितले, बा- त्यापैकी वीसच आहेत फक्त,
बेचाळीस पैकी किती? बावीस आहेत ना?
वीस वीस वीस
वीस आहेत, बावीस नाही आहेत.
बावीस जागा रिक्त आहेत.
बावीस जागा रिक्त आहेत, त्यापैकी तुम्ही समजा आता रिक्त केलेले आहेत.
तुम्ही समजा आता काय कोणाला शिकवतील, काय काय घेणार
ऐका ना, टोटल आपल्याकडे टोटल वीस पदं रिक्त आहेत,
तुमच्याकडं कोणी शिक्षक नाही.
वीस वीस
हा, वीस.
वीस नियमित पदे.
वीस.
तर वीस पैकी शासनानं दहा वर्षावाल्यांचे लोक धरून असे तीन दिलेले आहेत, म्हणजे तसे सतरा पदं रिक्त आहेत आपल्याकडे.
हा, नियमित पदे.